दपव चिठ्ठी. हा हा, काय समजतील लोक.
नमस्कार मित्रांनो, जोहार सर्वांना. आता करतोय आपण गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. सगळ्यांची आतुरता होती कधी लॉट होते, आता लॉट चालू करतोय. पहिला दिवस हा गुरुवार असणार आहे. अ, बुधवारच्या ज्या एंट्री होत्या त्या शुक्रवारी केल्यात आणि ही टुर्नामेंट आपली अ, आयेशा ग्राउंड कामन या ग्राउंडवर होणार आहे. उडवा. आता करतोय आपण पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
गायत्री माता ससुपाडा.
पहिलीच मॅच आहे गायत्री माता ससुपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
पानखंडा स्पोर्ट पानखडा बी.
पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी.
जीवदानी स्पोर्ट नागले.
पुढील मॅच असेल जीवदानी स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
शिवसाई स्पोर्ट पलसाचा पाडा.
पलशाचा शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा पेल्हार असं मॅच होईल. त्याच्यावर नंबर लिहून ठेवा, मग ते जर स्लो लिहत असेल तर. अबं एक पेन घेऊन ये, पेन घेऊन ये तिथून आपलं.
साईडला ठेवलं.
नेक्स्ट मॅच असेल
आई दुधाई स्पोर्ट चिंचोटी आसरोटी पाडा.
आई दुधाई स्पोर्ट चिंचोटी आसरोटी पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
वनुदेवी मांगुर्णी पाडा.
वनुदेवी स्पोर्ट मांगुर्णी पाडा.
चिरमाई पाचवड.
चिरमाई स्पोर्ट पाचवड कासारवडवली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
पाचवड. सत्यनारायण गावराईपाडा.
सत्यनारायण स्पोर्ट गावराईपाडा.
स्पोर्ट गावराईपाडा. आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी.
पुढील मॅच असेल आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय हनुमान स्पोर्ट बिड्याचा पाडा.
जय हनुमान स्पोर्ट भिड्याचा पाडा.
ओम साई ट्रिपल फोर नागले.
पुढील मॅच असेल ओम साई ट्रिपल फोर नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई बाबा स्पोर्ट राजावली.
साईबाबा स्पोर्ट राज काजूपाडा राजावली.
काजूपाडा ना.
नितीन बाबा टाक.
हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
शुक्रवारच्या.
आता करू आपण शुक्रवारचाच लाईव्ह लॉट. शुक्रवारी या बुधवारी ज्या एंट्र्या होत्या ते शुक्रवारी करण्यात आल्यात. वेलेवर या कॉमन ग्राउंड असणार आहे. येताना सांभाळून या, आमचा रोड थोडा जास्तच खराब झाला यावर्षी. पावडर लावून येऊ नका.
अजून दोन
लांबच्या ना
नको नको.
त्या करताना जरा
ते काकाला पेन दे, त्याच्यावर नंबर लिहत जा, मग तो लिहल सावकाश.
कशावर चिठ्ठ्या दोन याच्यात ना.
ते चिठ्ठ्या दोन काढल्यास ना, हां असं एक नंबर दोन नंबर
शुक्रवारच्या.
या
शुक्रवारच्या करतो.
करू दे, त्याला फायनल करू दे त्याचा, त्याची गाय उड
नको काय नको काय नको करू मी चुकू.
नंतर तुला दोन भेटलं ना.
सावकाश.
ठीक आहे. पहिली मॅच शुक्रवारची.
पहिली मॅच शुक्रवार, दुसरा दिवस.
सह्याद्री स्पोर्ट बाफाने.
सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
गावदी स्पोर्ट शिलोतर.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर आणि त्यांच्या विरोधात टीम त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट टिवरी.
वाघोबा स्पोर्ट टिवरी.
अजय कोदे.
टाकायचं एकातच.
आई गावदेवी बरफपाडा.
पुढील मॅच असेल आहे गावदेवी स्पोर्ट बरफपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
विहा वीरा इलेव्हन धानिव.
विहा वीरा इलेव्हन धानिव.
अजय कोदे यांचा कमेंट आलाय, नमस्कार भाऊ. त्याच्यानंतर नील माने,
दुसरा नाही ना.
नील माने मॅक्स, नमस्कार नील. विशाल साठवण भाऊ नमस्कार, जोहार सर्वांना.
तिसरी जीवदानी स्पोर्ट गिरीज.
पुढील मॅच असेल जीवदानी स्पोर्ट गिरीज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय जय भवानी वांगणपाडा.
जय भवानी स्पोर्ट वंगणपाडा असे पाटा. नील भाऊ नमस्कार. आता रील तुमचं कमी येतं ना इन्स्टाला, बनवत जा. नितेश पाडेकर भाऊ नमस्कार.
पीर बाबा पापडी.
पुढील मॅच असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
चिंतामणी उमेला फाटा.
उमेला फाटा, चिंतामणी स्पोर्ट उमेला फाटा. हितेश गणेशकर हॅलो, जोहार हितेश गणेशकर. त्याच्यानंतर
टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
पुढील मॅच असेल टायगर स्पोर्ट बीबीपाडा,
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
त्यांच्या विरोधात टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
यूट्यूब चॅनल
हितेश गणेशकर जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी, जोहार. आता करू तिसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
पुढं.
याला कोण कोण ओळखते कमेंट करा.
पहिली मॅच.
<laughs> शनिवारची पहिली मॅच
पहिली मॅच शनिवारची पहिली मॅच. आई मरुदेवी स्पोर्ट राजावली किशोर मडवी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली पहिली मॅच.
आई गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी.
त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी.
आई गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा.
पुढील मॅच असेल आहे गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा आयोजकांची टीम आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी स्पोर्ट गोखिवरे.
आई गावदेवी स्पोर्ट गोखिवरे. ओके.
Young Maratha sport Loharpada.
पुढील मॅच असेल यंग मराठा स्पोर्ट लोहारपाडा चिंचोटी
आई गावदेवी स्पोर्ट कोल्ही.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी. ओके. कुमार भगली साहेब नमस्कार. आज ज्यूस सेंटर बंद होता, <laughs> कुठे गेलेलं आहे?
आई गा गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा.
त्यांच्या पुढील मॅच असेल आहे गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Siddhivinayak sport Chandrapada.
Siddhivinayak sport Chandrapada. Okay. Rahul Atkari भाऊ नमस्कार, जोहार.
Unity sport Loharpada.
पुढील मॅच असेल युनिटी स्पोर्ट चिंचोटी लोहारपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Pro sport Chinchoti Linepada.
Pro sport Chinchoti Linepada. Kumar Bagli साहेब, तुमची <laughs> मॅच चांगली होणार आहे. हा मला वाटतं आमंत्रित गट होता का? हम्म, हम्म.
आमंत्रित पण तो नाही.
चिंचोटीचा आमंत्रित टीम. मला वाटतं याच्यामध्ये कुमार बगलीची टीम क्वालिफाय होणार आहे. <laughs> हो दे हो दे.
झालं का?
ह्याने करून
नंतर फार आहे बघ.
रुद्राक्ष स्पोर्ट गवलीपाडा.
पुढील मॅच असेल रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा
जय बजरंग स्पोर्ट पालनपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय बजरंग पालनापाडा.
अटॅक युनिटी.
आता करतोय आपण शेवटच्या दिवसा फायनल दिवसाचा लाईव्ह लॉट. पहिलीच मॅच असणार आहे
आई गावदी स्पोर्ट कामन.
आई गावदेवी स्पोर्ट कामन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
विजयदीप खोपरेपाडा.
विजयदीप खोपरेपाडा.
सम्राट स्पोर्ट सागपाडा पेल्हार.
पुढील मॅच असेल सम्राट स्पोर्ट्स सागपाडा पेल्हार
ओमसागर बामणगाव.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Omsagar Brahmangaon.
Jagdamb sport Pendripada.
Next match Jagdamb sport Pendripada
Sai Kripa Rajavali.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई कृपा राजावली.
Waghoba sport Bamangaon.
पुढील मॅच असेल वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
New star Madvipada.
New star Madvipada.
Ashtabhuja Lahupada.
Next match असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
Baba sport Bibipada common station.
Baba sport common station. Okay, live संपल्यानंतर फोन करा रे.
Classic.
Next match असेल सर मत
Birsa Munda sport Sativali.
Birsa Munda sport Sativali आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Holy Cross Ghodbunder.
Holy Cross Ghodbunder. Okay, हा झाला गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट आयेशा Ground Kaman इथे असणार आहे आणि जो बुधवारचा लॉट होता तो आपण शुक्रवारी केला आहे, त्याच्यामुळे ही टुर्नामेंट आपली गुरुवारपासून असणार आहे.
K P L.
तर आत्ता आपण कल्पेशला काही प्रश्न विचारू. कल्पेशला आपण विचारू का तुझ्या क्रिकेटची सुरुवात कधीपासून झाली, कोणत्या वर्षी?
क्रिकेटची सुरुवात तर दोन हजार चौदापासून झाली.
चौदापासून. प असोसिएशनला पहिली मॅच कधी खेळला?
असोसिएशनला पहिली मॅच मी आमच्या टीममधून फर्स्ट मॅच मी खेळलेलो आपल्या बंगलापाडा बंगलापाडा इकडे मी फर्स्ट मॅच खेळलेलो माझ्या टीममधून.
मंगलपाडा. कोणत्या त्याच वर्षी का?
हां, त्याच वर्षी.
पहिल्यांदा मॅन ऑफ the match कुठल्या कोणत्या साली भेटलेला? <laughs>
त्याच ठिकाणी भेटलं पहिल्यांदा मॅन ऑफ the match, कारण एक ओव्हरमध्ये नऊ रन दिलेले.
हम्म.
स्टार्ट पहिली मॅच होती म्हणजे माझी लाईफ.
अच्छा, ओके. आणि क आता जिथून स्टार्ट केलाय तिथून आजपर्यंत जेवढ्या मॅच खेळलाय त्याच्यामध्ये सर्वात बेस्ट परफॉर्मन्स कोणता होता जो कायमस्वरूपी लक्षात राहील?
आपल्या असोसिएशनमधलंच का बाहेर पण?
असोसिएशन किंवा इतर पण चालेल.
इतर के पी एल.
अच्छा.
के पी एलला बाईक मिळली.
अच्छा, हां, के पी एलला जी बाईक मिळाली man of the series.
मिळाली Series.
आणि मला वाटते आपल्या आदिवासी समाजाचा पहिला खेळाडू असेल का ज्याला पहिली बाईक मिळालेली कामन खे परिसरात. ठीक आहे. आपल्या असोसिएशनमध्ये सर्वात चांगला प्लेअर कोण तुझ्या नजरेत?
असोसिएशनमध्ये सर्वात चांगला प्लेअर विश्वनाथ जाधव, कारण त्यां त्याच्या अंडरमध्ये मी आता पण खेळतो कधी कधी, म्हणजे कुठे पण मॅच खेळतो आहे.
अच्छा. हां. हम्म.
तो चांगला मला प्रोत्साहन करतो पुढं जाण्यासाठी.
ठीक आहे.
त्याला
अजून काय तुझ्याबद्दल माहिती देऊ शकतोस? <laughs>
काय नाही बस.
<laughs> ठीक आहे, नेक्स्ट टाइम आणखी आपण प्रश्न विचारू कल्पेशला. तर त्यांची टुर्नामेंट आपली येत आहे, गुरुवारपासून चालू होते. आणि संकेतबद्दल काय बोलशील?
काय नाही दादा, रोज.
<laughs> संकेत हा स्टार खेळाडू होणार आहे लवकरच अं, गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाड्याचा. ठीक आहे, लाईव्ह थांबवतोय, थोड्याच वेळात आपल्या असोसिएशनच्या ग्रुपवर सर्व लॉट टाकतोय.